आपण जो रेग्युलर नाश्ता जो असतो त्यामध्ये आपण पोहे बनवतो, तर ते पोहे खाऊन पण खूप कंटाळा येतो. तर मी आज खूप वेगळ्या पद्धतीने आज पोहे बनवणार आहे आणि हे पोहे अगदी झटपट बनले जातात. नमस्कार, सीमाज बेस्ट किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी आज बनवते दडपे पोहे. तर हे दडपे पोहे आपण रेग्युलर जे पोहे असतात त्याच पोह्यापासून मी बनवणार आहे. तर पोह्यामध्ये दोन प्रकार असतात, एक पातळ पोहा आणि एक जाडा पोहा. तर इथे मी जाडा पोहा घेतलेला आहे. पातळ पोहा जो असतो तो चिवड्याचा असतो. तर इथे दडपे पोहे बनवण्यासाठी एवढं साहित्य घेतलेलं आहे. तर साहित्य तेच आहे, बाकी साहित्य काही इथे लागणार नाही. जे आपण रेग्युलर पोहे जे बनवतो त्याचं साहित्य आहे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, मिरची आणि लिंबू आणि कढीपत्ता आणि शेंगदाणे. तर आता पहिल्यांदा आपण एका डिशमध्ये कांदा काढून घेतलेला आहे. दोन कांदे इथे वापरलेले आहेत मी. नंतर इथे एक टोमॅटो घेतलेला आहे आणि हे भिजवलेले पोहे आहेत. तर आधीच मी भिजवून ठेवलेले होते पोहे. तर अगदी असे फडफडीत हे पोहे भिजवले पाहिजे, जास्त पाणी घालून एकदम ओले चिंब करायचे नाहीत. तर इथे मी अर्धा लिंबू घेतलेला आहे, तो पूर्णपणे पिळलेला आहे. तर त्याचा रस घालायचा आहे आपल्याला या पोह्यावरती. नंतर इथे मी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. नंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि आता आपण हे सर्व हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे दडपे पोहे बनवताना आपल्याला कच्चं साहित्य पूर्ण वापरायचं आहे. तर कांदा, टोमॅटो, मीठ आणि लिंबूचा रस हे सर्व पोह्यांना मिक्स झालं पाहिजे. अशा पद्धतीने आपण हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. शेवटी मी इथे पिठी साखर घालत आहे. तर पिठी साखर इथे दोन चमचे घातलेली आहे. जर आवडत असेल तुम्हाला तर घालू शकता किंवा तुम्ही स्किप करू शकता. तर अशा पद्धतीने इथे हे पोहे आपण दहा मिनिटासाठी मुरवत ठेवूया. तर दहा मिनिटे होत आलेली आहेत. तर आता आपण इकडे फोडणीची तयारी करूया. तर दोन ते तीन चमचे मी इथे तेल घातलेलं आहे, एक चमचा मोहरी घातलेली आहे, नंतर इथे जिरे घातलेले आहेत एक चमचा आणि नंतर इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे थोडेसे क्रिस्पी लालसर झाले की नंतर यामध्ये आपण घालायची आहे हिरवी मिरची. तुमच्या टेस्टनुसार तुम्ही इथे हिरवी मिरचीचा वापर कमी जास्त करू शकता. नंतर इथे कढीपत्ता घालायचा आहे. तर अशी ही फोडणी आपल्याला खमंग खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. तर फोडणी छान आपली तयार झाली की आपण आता ही फोडणी जे आपण पोहे मुरवत ठेवलेले होते त्यावरती आपण आता ही फोडणी घालूया. तर इथे मस्त असे खरपूस शेंगदाणेही भाजलेले आहेत आणि खमंग अशी फोडणी तयार झालेली आहे. तर पोह्यावरती ही फोडणी पूर्णपणे मी घातलेली आहे.
तर आता आपण ही फोडणी मिक्स करून घेऊया. तर दडपे पोहे बनवायचे आहेत आपल्याला, तर आपल्याला हे गरम करायचे नाहीत, तर फक्त फोडणी आपल्याला द्यायची आहे या पोह्यावरती. तर अशा पद्धतीने इथे मी फोडणी देऊन हे पोहे सर्व मिक्स करून घेतलेले आहेत. तर पोहे मिक्स करून झाल्यानंतर लगेचच आपल्याला हे पोहे खायचे आहेत. तर पटकन आपली ही रेसिपी बनलेली आहे. मस्त असे चटपटीत दडपे पोहे तयार झालेले आहेत. तर आता आपण डिश सर्व करूया. तर इथे हळदीचा वापर मी बिलकुल केलेला नाही फोडणीमध्ये. तुम्हाला जर हळदीचा वापर करायचा असेल तर तुम्ही करू शकता. तर दडपे पोहे हे जास्त पण पांढऱ्या कलरमध्येच ठेवायचे आहेत, व्हाईट कलरमध्ये. वरतून आता आपण थोडीशी बारीक शेव घालायची आहे. नंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि तळलेले थोडेसे शेंगदाणे घालूया. तर इथे तुम्ही ओल्या खोबऱ्याचा किसही घालू शकता, पण इथे मी घातलेला नाही. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे ओल्या नारळाचा किस घालू शकता. बाजूला मी लिंबूची फोड आणि एक मिरची ठेवलेली आहे. तर अशा पद्धतीने आपले झटपट दडपे पोहे तयार झालेले आहेत. तर खूप काही वेळ लागत नाही. आपण रेग्युलर जे पोहे बनवतो त्यापेक्षाही वेळ कमी लागतो आणि हे पोहे अतिशय टेस्टी खमंग लागतात आणि पित्त होत नाही या पोह्याने. तर ही पोह्यांची रेसिपी अतिशय हेल्दी आहे. रेग्युलर पण हे तुम्ही पोहे बनवून खाऊ शकता. तर हे पोहे बनवताना खूप काही वेळ लागत नाही, झटपट बनले जातात. फक्त आपल्याला यावरती फोडणी घालायची आहे. तर याच्यावरती तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गार्निशिंग करून पोहे बनवून खाऊ शकता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला माझ्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. Bye bye.